स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवरती. Seventh pay commissionबद्दल एक खास अपडेट घेऊन आलोयात. तर ते अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सेवन्थ पे कमिशनबद्दल एक Good News आहे. तर सात लाख कर्मचाऱ्यांना वाढणार पगार, या राज्याने उघडली तिजोरी. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्य सरकारने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेत कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मार्ग मोकळा केला आहे. त्यामुळेच आज सात लाख कर्मचाऱ्यांसाठी Good News मिळणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत असतानाच दुसरीकडे कर्नाटक सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांना एक Good News दिली आहे. कर्नाटक सरकारने तिजोरी उघडून राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. खरं तर सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला. अंमलबजावणी झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार आहे. पण या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे सरकारी तिजोरीवर मोठा बोजा पडणार आहे. याचा फायदा राज्य सरकारच्या सात लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर त्या शिफारशीची अंमलबजावणी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून केली जाईल असे पी टी आयने अधिकृत सूत्रांच्या हवाल्याने म्हटले आहे. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हे मंगळवारी विधानसभेत सात लाखाहून अधिक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा केलेले आहेत. सरकारच्या निर्णयांमुळे मूळ वेतनात सत्तावीस पॉईंट पाच टक्के वाढ होईल. यामुळे सरकारी तिजोरीवर सतरा हजार चारशे चाळीस पॉईंट पंधरा कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. तर या सरकारच्या निर्णयांमुळे किती वाढणार सरकारी कर कर्मचाऱ्यांचा पगार? तर इथे पहा. कर्नाटक राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र तेव्हापासून सिद्धरामय्या यांनी सरकारावर पगारवाढीचा निर्णय घेण्याचा दबाव वाढला होता. यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनात सतरा टक्के वाढ केली होती. त्यानंतर आता सिद्धरामय्या सरकारने दहा पॉईंट पाच टक्के वाढ केली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सत्तावीस पॉईंट पाच टक्के वाढ होणार आहे.
सातवा वेतन आयोग म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यातील बदलांचे पुनरावलोकन आणि शिफारस करण्यासाठी केंद्र सरकारने स्थापन केलेले एक पॅनल आहे. तर सातव्या वेतन आयोगाने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगार आणि भत्त्यांमध्ये तेवीस पॉईंट पंचावन्न टक्के वाढ करण्याची शिफारस केली आहे. सरकारकडून अधिकृत घोषणा झाल्यानंतर कर्नाटकच्या सात लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. कर्नाटक मंत्रिमंडळाने सोमवारी सातवे वेतन आयोगाची शिफारस एक ऑगस्टपासून लागू हो लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र या निर्णयाचा लाखो कर्मचाऱ्यांना फायदा होणार असला तरी सरकारी तिजोरीवर सतरा हजार चारशे चाळीस पॉईंट पंधरा कोटीचे ओझे पडणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता केवळ राज्य सरकारच्या घोषणेची प्रतीक्षा आहे. या अधिकृत घोषणेनंतर त्यांच्या पगारीत घसघशीत वाढ होईल. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी सातव्या वेतन आयोगाबद्दल की कर्नाटक राज्य सरकारने त्यांच्या पगारांमध्ये सत्तावीस पॉईंट पाच टक्के वाढ केलेले आहेत. सात लाख कर्मचाऱ्यांसाठी ही झाली आजची Good News. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.